घरपट्टी विरोधी आंदोलनाला तात्पुरती स्थगिती, अन्यायकारक घरपट्टी विरोधी लढा सुरूच राहील, नितीन मिरजकर. SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेने सामान्य जनतेवर अन्यायकारी घरपट्टी वाढ केली आहे. ती वाढ रद्द करण्यासाठी समाजवादी पार्टीच्या वतीने दिनांक बारा मार्च रोजी महापालिका प्रशासनास निवेदन दिले. तसेच दिनांक चोवीस मार्चपासून आमरण उपोषणाचा इशारा देखील दिला होता. परंतु समाजवादी पार्टीसोबत महापालिका क्षेत्रातील सर्व पक्षीय नेते तसेच सामाजिक संघटना आक्रमक झाल्यामुळे दिनांक सोळा मार्च रोजी SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन या घरपट्टी वाढीला स्थगिती दिली. तसेच मागील दराने घरपट्टी भरण्यास सांगितले आहे. त्यामुळे समाजवादी पार्टीने या विरोधात उभे केलेले आंदोलन तुर्तास मागे घेत असल्याचं समाजवादी पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय नितीन मिरजकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. समाजवादी पार्टी गेल्या तीन वर्षांपासून नागरिकांच्या प्रश्नांसाठी सातत्यानं लढत आहे. गेल्या वर्षी समाजवादी पार्टीचे नेते स्वर्गीय प्रताप होगाडे यांच्या नेतृत्वाखाली महावितरणच्या स्मार्ट प्रीपेड मीटर योजनेविरोधात रस्त्यावर उतरून लढाई लढली होती. भविष्यात देखील घरपट्टी असो किंवा वीज दरवाढ असो या विरोधात प्रसंगी रस्त्यावर उतरू असे आश्वासन नितीन मिरजकर यांनी दिले आहे. यावेळी समाजवादी पार्टीचे जिल्हा महासचिव आबासाहेब गडदे, जिल्हा उपाध्यक्ष अविनाश मासाळ, SANGLI शहर अध्यक्ष डॉक्टर प्रमोद दीप, आसिफ तापेकरी, दादासाहेब साळुंके, अक्षय घाडगे, ॲडव्होकेट अभिषेक खोत उपस्थित होते.
SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेने जी SANGLI मिरज कुपवाड या तिन्ही शहरातील सामान्य जनतेच्या बोकांडी जी अन्यायकारी घरपट्टी वाढ केली होती, या संदर्भात आम्ही दिनांक बारा मार्च रोजी महापालिका प्रशासनास घरपट्टी रद्द करण्याबाबत निवेदन दिले होते. समाजवादी पार्टीप्रमाणेच इतर अन्य राजकीय पक्षांनी, सर्व पक्षीय नेत्यांनी तसेच सर्व सामाजिक संघटना त्यांच्या आक्रमक भूमिकेमुळे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी ही घरवाढ रद्द केली आहे व याला स्थगिती दिली आहे. त्यामुळे आम्ही त्यांना जो आंदोलनाचा इशारा दिला होता, दिनांक चोवीस मार्च पासून आम्ही आमरण उपोषणाला बसू, तर ते आंदोलन आम्ही तुर्तास स्थगित करत आहोत. तसेच महापालिका प्रशासनाने देखील वीस सदस्यीय समिती नेमली असून येत्या एक ते दोन महिन्यात या समितीचा अहवाल येईल व घरपट्टीबाबत नवीन नियमावली या समितीकडून सादर होतील. तर या प्रामुख्याने यामध्ये आमच्या प्रमुख एक तीन चार मागण्या आहेत, जे की सामान्य कर जो एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली तत्कालीन नगरसेवकांनी पहिल्याच महासभेत बावीस टक्के केला होता, तो बारा टक्के करावा. त्याचबरोबर उपयोगिता शुल्क जे सातशे पन्नास रुपये आहे ते अ, केस त्याचा केसचा निकाल लागूसपर्यंत उपयोगिता शुल्क घेऊ नये. तसेच तिसरी जी महत्त्वाची मागणी होती की जलनिस्सारण खर्च कर म्हणजे जो ड्रेनेजचा कर आहे तो आठ टक्के लावला आहे, तर तो जोपर्यंत ड्रेनेज सुरू होत नाही तोपर्यंत तो जलनिस्सारण कर लावू नये. या प्रमुख मागण्यांबाबत आम्ही आजही ठाम आहोत व समितीचा अहवाल आल्यानंतर नवीन काय काय गोष्टी ज्या आहेत त्याचा अभ्यास करून आम्ही आंदोलनाबाबत पुढील दिशा ठरवू व जर या समितीच्या अहवालात देखील अन्यायकारक गोष्टी काही आढळल्या तर आम्ही प्रसंगी समाजवादी पार्टीतर्फे रस्त्यावर उतरू व या सर्व गोष्टीला विरोध करू. हीच आमची आग्रही भूमिका आहे व घरपट्टी विरोधी आंदोलनाला आम्ही तात्पुरती स्थगिती देत असून अन्यायकारक घरपट्टी विरोधी लढा आमचा कायम सुरू राहील, हेच या निमित्तानं आम्ही सांगतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.